नमस्कार. या जगात निर्मिकानं तयार केलेली प्रत्येक गोष्ट सुंदरच आहे. फक्त तिचं सौंदर्य आपल्या विचारांवर आणि दृष्टिकोनावर अवलंबून असतं. सतत घेतलेली माघार आणि प्रत्येक वेळी दाखवलेला चांगुलपणा नेहमी आपलाच घात करतो. पिकं येतात ती पावसामुळं, पुरामुळं नव्हे. जो कोणत्याही परिस्थितीत ठामपणे एकटं उभं राहण्याची हिंमत ठेवतो, त्यालाच समाज किंमत देतो. मन स्थिर असेल तर विचार भरकटत नाहीत आणि स्थिर विचार असेल तर यशाचा मार्ग चुकत नाही. आपली नेहमीची विचार करण्याची पद्धत आणि आपल्या अवतीभोवतीच्या मित्रांची आपण केलेली निवड यावरूनच खऱ्या अर्थानं आपलं चारित्र्य ओळखलं जातं. उच्च ध्येय सुंदर असतं, ते असाध्यही नसतं, पण तिथं पोहोचण्यासाठी चालावा लागणारा रस्ता मात्र अवघड असतो. एखादी गोष्ट हरवण्यापेक्षाही गमावण्याची भीती जास्त वाटते. कारण हरवलेलं एक वेळ शोधता येतं, पण गमावलेलं कधीच सापडत नसतं. जीवन म्हणजे झोपाळा आहे. तो जेवढा मागे जातो तेवढा तितक्याच प्रमाणात पुढे येत असतो. त्यामुळं जीवनात घाबरू नये. दुःख जेवढी येतात तेवढीच सुखही येणार असतात. नकारात्मकतेचा थोडासा अंधार देखील सकारात्मकतेच्या ऊर्जेचा प्रकाश थांबवतो. सूर्य खूप मोठा, प्रखर, तेजोमय आणि ऊर्जामय आहे. मात्र एक छोटासा ढग देखील त्याचा आपल्यापर्यंतचा पोहोचणारा प्रकाश रोखून धरू शकतो. त्यासाठीच आपल्याला नकारात्मक विचारांपासून सदैव दूर राहणं गरजेचं असतं. आपल्या मनातील सकारात्मक विचारच आपली शांतता, आपलं सुख आणि आपल्या आनंदाशी जोडलेले आहेत. मात्र केवळ सकारात्मक विचार करून चालणार नाही, तर त्याला सकारात्मक कृतीची आवश्यकता आहे. यातूनच नकारात्मकता दूर ठेवणे सोपे होईल.